भुजबळ साहेब आगे बढ़ो. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, भुजबळ साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. एकच साहेब, एकच साहेब, भुजबळ साहेब.
ठिकाणी विंचूर या ठिकाणी सकाळी 10 वाजता, 10:30 वाजता विंचूर चौफुलीवर सगळ्यांच्या सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेस आणि इतर सगळ्याच्या साहेबावर प्रेम करणाऱ्या सर्व नागरिकांच्या वतीने रस्ता रोको, भव्य दिव्य असा रस्ता रोको या ठिकाणी करण्यात आला. साहेबांना या ठिकाणी काल झालेला मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये समाविष्ट न करण्यात आलेला याच्या निषेधार्थ या ठिकाणी yeola lasalgaon या 46 गावामध्ये निश्चितपणे निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहे. आणि शासनाने या ठिकाणी एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्यांनी निवडणुकीमध्ये साहेबांना या ठिकाणी वापरून घेतलं आणि आज शासनाने किंवा या सरकारने साहेबांना या ठिकाणी या मंत्रिमंडळात समाविष्ट न केल्यामुळे आम्ही सगळेजण एकत्र येऊन या गोष्टीचा या ठिकाणी निषेध करीत आहोत. आणि भविष्य काळामध्ये जर सन्मानाने साहेबांना वागणूक दिली नाही तर निश्चितपणे आम्ही सगळेजण या ठिकाणी या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो.
सन्मान केला नाही तर निश्चितच पक्षाचा विचार सुद्धा कार्यकर्त्यांना करावा लागेल. यापुढेही या निर्णयाचा पुनर्विचार केला नाही तर सर्व सामुदायिक राजीनाम्याला सुद्धा आम्ही तयार आहोत आणि साहेबांना या साहेबांच्या मागे पाठबळ उभं करण्यास तयार आहोत.